चंदन, कस्तुरी, चंदन कस्तुरी चला इकडे या. आला ते बघ. नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
नमस्कार मंडळी, जिथे चवीचा शोध संपतो.
तिथे आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज सुरू होणार. तर आज जंगल विला रेसिपीज मध्ये बनणार आहे पुन्हा काहीतरी खास चटपटीत आणि झटपटीत. तर काय बनणार आहे स्वाती सांगन.
तर आज बनणार आहे बटाटा आणि पोह्याचे वडे.
तर ते पटकन कसे बनवायचे चला तर मग आपण पाहूयात कमीत कमी साहित्यामध्ये. तर इथं बटाटा आणि पोह्याचे वडे बनवण्याची सगळी तयारी झालेली आहे. इथं घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर इथे घेतलेले आहे चार ते पाच मीडियम साईजचे बटाटे, त्यानंतर थोडा लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे छोटी कट करून, आणि इथे घेतलेली आहे हिरवी मिरची. त्यानंतर यामध्ये आपण अजून काहीतरी ऍड करणार आहोत. तर अगोदर आपण पाहूयात काय करायचं. तर हे जे पोहे आहेत हे दोन वाट्या पोहे आहेत. कुठलीही साईजची वाटी असली तरीही चालेल. बटाटा आणि पोह्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालू शकतं. तर आता ह्या पोह्यांना आपल्याला छान असं भिजवून घ्यायचंय. तर पोहेला अगोदर स्वच्छ धुवायचं आपल्याला आणि मग धुवून पोहे भिजू घालायचे. तर तांदळाचं असो किंवा डाळींचं पोह्याचं पाणी झाडांना दिल्याने ना चांगलं असतं. सगळं पाणी इथं पोह्यांमधलं काढून घेतलंय. तर याला आता आपल्याला पाच मिनिटं असंच ठेवायचंय. तोपर्यंत आपण साईडला बटाटे किसून घेऊयात. तर इकडे आपले पोहे भिजतायत, तोपर्यंत आपण हे सगळे बटाटे किसून घेऊयात. अगदी थोड्याही सामानामध्ये झटकीपट होतात, जास्त काही याला सामान लागत नाही. तर आता आलं आणि लसूण यामध्ये मी ठेचून घेते. तर इथं पोहे सुद्धा आपले छान भिजलेत. तर सगळे पोहे मी यामध्ये काढून घेते.
त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे लसूण आणि आल्याची पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची छोटी छोटी कट करून टाकलेली आहे. जर लहान मुलांना बनवायचं असेल, तुम्हाला मुलं तिखट खात नसतील तर नाही टाकली तरी चालेल किंवा मिक्सरमधनं बारीक करून टाकली तरीही चालेल. भरपूर अशी कोथिंबीर. त्यानंतर याला टेस्ट आणणारा एक छान असा पदार्थ म्हणजे काळी मिर्च पावडर. तर याला मसाले टाकून सुद्धा एक चमचा मी काळी मिर्च पावडर इथे टाकलेली आहे. याला तुम्ही गरम मसाला किंवा घरातला कुठलाही मसाला, चिकन मसाला टाकून सुद्धा बनवू शकता. पण काळ्या मिरचीने ना ओरिजिनल टेस्ट येते याची आणि छान असा फ्लेवर लागतो खाण्यासाठी सुद्धा. त्यानंतर इथे मी थोडीशी हळद ऍड करते आणि त्यानंतर आता ऍड करत आहे चवीनुसार मीठ. छान असं याला मळून घ्यायचं आता. यामध्ये आपल्याला आता पाणी वगैरे काहीही घालायचं नाही. तर यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या भाज्या सुद्धा कट करून टाकू शकता. मुलं जर खात नसतील तर सिमला मिरची म्हणा किंवा कुठलीही भाजी छोटी छोटी कट करून टाकली तरी सुद्धा चालेल. तर इथं वडे बनवण्यासाठी पीठ तयार झालंय. तर इथं अशा पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचेत. साईज छोटी मोठी कशी बनवू शकता. तर हे वडे ना मुलं फार आवडीने खातात, कारण यामध्ये आपण तिखट मसाले वगैरे जास्त काही टाकलेलं नाहीये. आणि असं पीठ मळलं, वडे बनवून एखाद्या आपण डब्यामध्ये ठेवून दिले फ्रीजमध्ये तर हे म्हणजे राहतात चार पाच दिवस तरी राहतात. आणि जेव्हा आपल्याला खायची इच्छा होईल त्यावेळेस आपण काढून त्याला फ्राय करून घ्यायचं फक्त.
झाले का वडे बनवून?
हो झाले झाले.
चल मग चूल पेटवून घेते मी.
हो
लगेच फ्राय करायला लागतील ना.
ध्रुवाला भूक लागली ना.
हो, आज वडे बनतायत म्हणून त्याला अजून माहित नाही. आलाय का? हे बघ. <laughs>
ध्रुव, तुला खायचे वडे?
तर छान चूल पेटलीये. तर आता आपण वडे बनवायला घेऊया. चार ते पाच चमचे तेलामध्येच फक्त आपण हे वडे बनवणार आहोत. तर हे वडे ना मुलांच्या टिफिनसाठी किंवा मग मुलांची जी छोटी भूक असती त्यावेळेस जर दिले तर शरीरासाठी हेल्दी सुद्धा आहेत आणि झटपट होणारे सुद्धा आहेत.
तर इथं वडे बनवून आपले रेडी आहेत, पण आपण याला तव्यावरती फ्राय करणार आहोत. डायरेक्ट तेलामध्ये केले तरीही चालेल, पण कमीत कमी तेलाचा वापर करून करणार आहे इथं मी. तर एक चार ते पाच चमचे तेल मी तव्यावरती टाकले.
अगदी कुरकुरीत आणि चवीलाही एकदम छान असे लागणारे हे वडे. तर याला लगेच आपल्याला पलटवायचं नाहीये, अगदी छान असं खरपूस होईपर्यंत खाली भाजून घ्यायचं खालच्या साईडनी आणि मग आपल्याला पलटवायचे. लगेच पलटवलं की मग ते तुटण्याची शक्यता असते, खूप नाजूक असते हे वडे, त्यामुळे मग लगेच पलटवायचं नाहीये. इथं चुलीला जाळ खूप भन्नाट लागलेला आहे, त्यामुळे वडे मला दोन ते अडीच मिनिटातच एक साईड भाजली आहे, मी पलटी सुद्धा केलेत. आणि जर तुम्ही गॅसवर बनवत असाल तर गॅसवरती ना मंद आचेवर हे चांगला असा मस्त कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचे, जेणेकरून काय होईल की वडे छान खरपूस लागतील खायला कुरकुरीत. तर आता दुसरी साईड मी भाजून घेते. एक साईड तर छान अशी पटकन भाजली आहे आणि अगोदर जितकं तेल होतं तितकंच तेल आहे, मी पुन्हा तेल यामध्ये टाकलेलं नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट डीप फ्राय सुद्धा म्हणजे तळून सुद्धा घेऊ शकता तेलामध्ये. तर इथे पाहू शकता पोह्याचे जे वडे छान असे भाजलेत, मी तव्यावरती ते साईडला केलेत आणि हा थोडासा कच्चा वाटत होता त्यामुळे मी मध्ये घेतलेला आहे. तर पाहू शकता असा कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचा. खूप झटकीपट होणारी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा, आवडली असेल तर. छान असे वडे भाजलेत, अगदी कुरकुरीत सुद्धा झालेत आणि याला आता मी काढून घेते. तर एक वडा मग अशी थोडा करताना तुटला होता, पटकन हलवण्यात आला, तर तो मी सगळ्यात शेवटी घेतला आणि याला जास्त कुरकुरीत करण्याचा प्रयत्न केला अशा प्रकारे दाबून दाबून. किती छान झालाय हा सुद्धा पहा. तर असे दाबून दाबून सुद्धा तुम्ही करू शकता जास्त कुरकुरीत हवे असतील तर. आणि तेलही सगळं जे पण त्याच्यामध्ये आहे ते सगळं निघून जाईल असं दाबल्याने, यातलं बरंच तेल निघलंय. तर छान असे आपले बटाटा आणि पोह्याचे वडे तयार झालेले आहेत
तर इथे आमचे पोहे आणि बटाट्याचे टेस्टी असे वडे तयार झालेले आहेत
आणि पाच सुद्धा वाजलेले आहेत. मुलांना भूक सुद्धा लागली, तर मुलांच्या छोट्या भुकीसाठी हे पोहे आणि बटाट्याचे वडे खूप टेस्टी होतात.
आणि झटपट सुद्धा होतात. आपल्या जंगल विलाच्या रेसिपी असंच इतक्या झटपट आणि पटकन होणाऱ्या.
तर आमची ही वड्याची रेसिपी आवडली असेल तर जंगल विला रेसिपीजला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, आणि मस्त राहा.
स्वस्त राहा पर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.